2 तारखेपासून, या महिन्याच्या 2 तारखेपासून पोस्ट ऑफिसचं सर्व्हर डाऊन आहे, अपडेट चालू आहे. या आणि त्या कारणामुळं मागच्या 2 तारखेपासून रजिस्टर पोस्ट असो किंवा स्पीड पोस्ट असो, या सगळ्या गोष्टी होत नाही आहेत. फक्त साध्या पोस्टने तुम्हाला काय पाठवायचं असेल तर पाठवा. मग त्या नोकरीचे अर्ज करायला त्यांचं काय, ज्यांना अर्जंटमध्ये काही गोष्टी पाठवायच्या त्यांचं काय, आता रक्षाबंधन आहे, राखी पाठवायची त्यांचं काय, याच्याबद्दल थोडीशी खोल चौकशी केली असता फक्त बीड पुरताच आणि महाराष्ट्रापुरताच हा प्रॉब्लेम नाही आहे, तर पूर्ण देशामध्ये ही समस्या आहे.
नाही तुम्ही कधी.
नाही नाही नाही, आपण पोस्ट ऑफिसमध्ये सध्या आहोत. आपण पाहतो या ठिकाणी पूर्ण पार्सलसाठीची लाईन आहे. सगळ्यांना रजिस्टर्ड पोस्ट करायचे, हे करायचे. मागच्या 2 दिवसापासून नाही नाही सॉफ्टवेअर बंद आहे, हँग आहे आणि हे लोक बिचारे चकरा मारतायत.
नाही, असं घुसून आपण चालू आहे आपलं.
तर यांचं म्हणणं असं आहे की आज सॉफ्टवेअर बंद आहे, सॉफ्टवेअर अपडेट चालू आहे आणि हे पूर्ण भारतातच प्रॉब्लेम आहे.
हा, सुरू केलं आपलं. सगळं बरोबर 45,000 पोस्ट ऑफिस झाली आता.
हा, मग आता हे सेंट्रल गव्हर्नमेंटचं काम नाहीये का?
चालू ना, रोड झालं आपलं, रोड झालंय आणि
हा, आता ह्याच्यानंतर जे लोक आहेत एकदम गर्दी होणार आहे.
दुसरं केले आपण एक्स्ट्रा काउंटर, तो पण काउंटर एक्स्ट्रा.
हा, पोस्ट ऑफिस, तुमचे पोस्ट ऑफिस मेन ऑफिसर कुठे आहेत?
जेवायला गेले तिला.
अच्छा, पोस्ट ऑफिसमध्ये आला होता.
हा.
चालू आहे का पोस्ट ऑफिस?
पोस्ट ऑफिस हा, पण स्पीड पोस्ट बंद आहे.
काय म्हणते ते?
स्पीड पोस्ट सर्वर डाऊन आहे म्हणते.
मग आपण अर्जंटमध्ये जर एखादं डॉक्युमेंट पाठवायचं असेल तर काय करायचं?
टपाल लावून टाकून नाही त्यांनी.
टपालामध्ये किती दिवस लागतील जायला?
ते काय माहिती, सांगायला तयार नाही ते.
तुम्ही विचारलं नाही का त्यांना?
विचारलं तर म्हणजे ते पोहोचवलं तुमच्या टायमापर्यंत.
आपण स्पीड पोस्टसाठी आला होता का इथं? स्पीड पोस्टसाठी नाही का? आपण पाहतो या ठिकाणची ही सगळी स्पीड पोस्टसाठीची गर्दी. प्रत्येक जणाच्या हातामध्ये आपलं आपलं डॉक्युमेंट आहे, पण इथून काहीच हालचाल होत नाही किंवा त्यांचं ते सर्व्हर डाऊन वगैरे. काही लोक आहेत त्यांना आपण जर बोलले तर त्यांच्याशी बोलू. दादा, स्पीड पोस्टसाठी आलात का?
हा.
कधी आज आलात की ह्याच्या अगोदर पण एक चक्कर मारली?
ह्याच्या अगोदर चक्कर मारली, सकाळी चक्कर मारली, पुन्हा आता आम्ही चालू होईल म्हणजे.
हा हा, काय म्हणणे त्यांची?
ते होईल.
कधी होईल?
आता काय माहिती कधी होते.
व्हायला लागले? तुम्ही आजच आलात का ह्याच्या अगोदर आला होता? तुम्ही कधीपासून आला दादा? काय झालं साहेब, झालं का चालू? चालू झालं?
होईल होईल.
आप कब से आए?
अभी आया 15 मिनट।
अच्छा, क्या बोल रहे? लाईन में खडे रहो.
नहीं नहीं, वहाँ पर कोई है ही नहीं, लाइन में खड़ो भी नहीं बोल रहे, कोई है ही नहीं, अब क्या है?
सर्व डाऊन सांगतात गर्दी.
हे बघा, ह्यांच्या हातात पार्सल आहे, तिसरी चक्कर आहे, अर्जंट असन पाठवायचं.
हा,
मग काय म्हणताय ते?
थांबच म्हणतात, सर्व चालत नाही, सर्व डाऊन आहे.
सर्व्हर डाऊन आहे. आपण पाहतोय इथं एक हे वेगळं काउंटर आहे, आरवी जमा वगैरे बँकेचं काउंटर आहे. पण हे जे सगळं काउंटर आहे या काउंटरमध्ये आपण पाहता लेडीज पण उभारलेले आहेत, हे सगळे उभारलेले आहेत आणि प्रत्येकाला जर एकच उत्तर दिलं जात असेल सर्व्हर डाऊन आहे तर मग कसं?
सर्व अपडेट चालू आहे, सॉफ्टवेअर अपडेट चालू आहे, कोणीतरी सांगतं सर्व्हर बंद आहे. तुमचं काय चालू आहे तुम्ही ठरवावं, पण तुम्ही जनतेला वेठीस धरू नये. कारण विषय असा येतोय, त्या पोस्ट ऑफिसमध्ये काम करणारा जो तुमचा कर्मचारी अधिकारी असेल त्या कर्मचारी अधिकाऱ्यावर लोक नाराज होतात. हालाकी आम्ही पाहिलं, आम्ही स्वतः त्या ठिकाणची शूटिंग केली, कर्मचाऱ्यांचा कुठलाही दोष नाहीये. कर्मचाऱ्यांनी सॉफ्टवेअर दाखवलं आम्हाला कसं चालतंय, लॉग इन का होत नाहीये, एरर काय येतो, आपण स्क्रीनवर पाहतो या सगळ्या गोष्टी. आणि या ठिकाणी मात्र कर्मचारी आणि सामान्य जनता या दोघांची पण परेशानी करताय. त्याच्याचबरोबर आम्ही बीडमधलं जे सगळ्यात मुख्य ऑफिस आहे, या ऑफिसमधले जे अधिकारी आहेत त्यांना भेटायला आलो होतो, पण अधिकारी बाकीचे पोस्ट ऑफिस चालू आहेत का हे बघण्यासाठी दौऱ्यावर गेलेत असं सांगितलं गेलं. केंद्र शासनाने या गोष्टीचा विचार करणं जरुरी आहे. सामान्य जनतेसाठी जगणं हे शासनाचं कर्तव्य आहे. पोस्ट, रेल्वे, विमानसेवा या केंद्र शासनाच्या अखत्यारीत येणाऱ्या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी असताना जर ही गोष्ट होत असेल तर सामान्य जनतेने दाद कुठं मागायची हा प्रश्न येतो. मी डॉक्टर सतीश लड्डा, दैनिक लोकप्रश्न सह Maharashtra news bulletin.